नागपूर तुळजापूर महामार्गाच्या कामासाठी सद्भाव कंपनीने यवतमाळ उमरखेड जवळ उभारलेल्या कॅम्पमधून कंपनीचे मॅनेजर व फायनान्स मॅनेजर यांनी 7 वाहनाची परस्पर विक्री केली असा प्रकार उघडकीस आला. दरम्यान या प्रकरणी दिलेल्या तक्रारीवरून 4 जणांविरुद्ध उमरखेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धर्मेंद्र उमर राहणार अहमदाबाद, राज्य गुजरात, विनियम पांडे राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश, मोहम्मद शेख मेहबूब अली राहणार अहमदनगर, राज्य तेलंगणा, नंदू बळीराम राठोड राहणार झाकीर हुसेनवाड उमरखेड असे आरोपी चौघांची नावे आहेत. बोरी तुळजापूर महामार्गाचे काम गेले अनेक वर्ष रखडल्यानंतर ते काम सध्या पूर्णत्वास येत आहे. या महामार्गाच्या कामाकरिता उमरखेड महागाव रोडवर सद्भाव कन्स्ट्रक्शन कंपनीने कर्मचाऱ्यांसह बांधकाम साहित्य व वाहने ठेवण्यासाठी एक कॅम्प उभारला होता. या कॅम्पमध्ये कंपनी हेड ऑफिस व्यवस्थापक धर्मेंद्र उमर व फायनान्स मॅनेजर विनियम पांडे हे सर्वेक्षणासाठी आले होते. तेव्हा कंपनीच्या मशिनरी, हायवा TM आणि टँकर अशा दुरुस्त आणि नादुरुस्त वाहने 16 जुलै रोजी कॅम्पमध्ये लावण्यात आली होती. त्यानंतर 1 ऑगस्टला रात्री 8 वाजेपर्यंत सर्व वाहने कॅम्पमध्ये होती. दरम्यान 2 ऑगस्ट रोजी 9 वाजता कॅम्पमधील वाहने गहाळ झाल्याचे दिसून आले. या 4 टाटा प्रायमा हायवा अंदाजे 1 कोटी रुपये, 2 ट्रान्झॅक्शन मिक्सर ट्रक 50 लाख व टाटा कंपनीचा वॉटर टँकर 10 लाख रुपये असा एकूण 1 कोटी 60 लाखाच्या वाहनाचा समावेश होता. दरम्यान दुपारी 11 वाजताच्या सुमारास सर्व वाहने महामार्गाने हदगावला जाताना कुलस्वामिनी तुळजाभवानी धाबा उमरखेड येथे दिसून आली. यावेळी वाहनाजवळ असलेल्या मोहम्मद शेख मेहबूब अली यांनी वाहनाबाबत चौकशी केली. त्यांनी धर्मेंद्र उमर यांच्यापासून वाहने खरेदी केल्याचे सांगितले. या ठिकाणी नंदू बळीराम राठोड हा क्रेनच्या सहाय्याने वाहने लोड करीत होता. त्यामुळे वाहनांची परस्परी विक्री करून चोरी केल्याची तक्रार कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर गौतम कुमार गजेंद्र प्रसाद सिंग यांनी उमरखेड पोलिसात दिली. त्यावरून पोलिसांनी संबंधित आरोपींवर भांदवी कलम 303 व 3 BMS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात जमादार गिरीश बेंद्रे करीत आहेत.